पिंपळनेर कांदा मार्केटमा आज आलो आहे, तर आजचा भाव आपल्याला माहीत पडेल की कांद्याचं काय चालू आहे. तर थोडे वेळ जातो आहे त्यांच्याकडे. आता निलाव चालू झाला असेल तर त्यांच्याकडे जातो, काय आपला भाव कळतं, आजचा कांद्याचा भाव काय चालू आहे. तर थांबा दोन मिनटं, जातो आता निलाव करण्यात, म्हणजे निलाव जिथं चालू आहे तिथं जातो आता. काय भाव गेला आहे भाऊ? काय भाव गेला? तेवीस पंचेचाळीस. काय भाव घ्या? एक नऊशे. इथं डागे आहे, इथं डागीचा भाव काय चालू आहे बघता बरं.
गेला पिंटू शेट त्यांचा.
पंच्याहत्तर रुपया, ऐंशी रुपया, पंच्याऐंशी रुपया, छेशे रुपया, छेशे पाच रुपया, छेशे पंचावन्न रुपया साईनाथ.
ठीक आहे, काय अडचण नाही.
शेतकरी कोण आहे?
वाहनं सोडून जातील नंतर करतो. काका, नाव सांगा. गाव? हा, मुलं जाऊ द्या लाई झालं म्हणून काय ते कथा.
साडेसहाशे. मस्त घ्या, साडेसहाशे. मोटल कांदा देखू शकता.
डांगशिरवाडा. अशा पूर्णाच काटा करणार.
दादा, काय भाव घ्या?
बावीसशे पंचवीस.
बावीसशे पंचवीस. कुठला माल आहे?
डांगशिरवाडा.
डांगसेरवाडा. चांगला गेला.
का बरं?